आज खूप थंडी वाटते रोजच्यापेक्षा आणि चिमण्या खूप आलेल्या आहे. तर इथून मागे एवढ्या चिमण्या वाटत नव्हत्या, काल घरातसुद्धा येत होत्या. आणि चिमण्याचा चिवचिव चालू आहे. सूर्य उगवला त्या अगोदरच माझी सर्व कामं झाली होती. ओटा बिटा घरं विरं सगळी हे अंगण वगैरे सर्व झाडून आणि 2-4 भांडे पडले होते ते पण झाले होते घासून. आता मी ठेवणार आहे चहा. आता हे सर्व मी कसं स्वच्छ केलेलं आहे की नाही साफसफाई, पण तरीही रोज इतकी धूळ, रोज इतकी धूळ होते ना, प्रत्येक गोष्ट मला अशी पुसावं लागत आहे. आणि पुसलेलं फडकं तर विचारायलाच नको, इतकं काळं काळं होऊन जातं ना की बस. असं वाटतं एवढी धूळ येते तरी कुठून, हा सतत असा प्रश्न पडत असतो. डब्याच्या झाकणावर सुद्धा होऊ राहिलेली आहे. आता इतक्यात पुसले मी ते सर्व. <laughs> त्या साईडला मी आता आहे ना पाणी मारलं कालच, त्याच्यामुळं ती माती बसलेली आहे. पण ही जी माती आहेत ना बघा इतकी भुसभुशीत झाली होती. आता इथलीच घरातली ती असं काही नाही आहे. तर हे बघा किती भुसभुशीत झालेली, झाडलं तरी मग ती माती जात असन अशी. पण आता काय करते, हे नळाला पाणी आलं का याच्यावर सुद्धा पाणी मारून घेते. म्हणून मी आज काही रांगोळी काढली नाही. चला सकाळ सकाळीच कामं काढलेली आहे मी. आता अर्धी वाटी ही व्हील पावडर घेतली आणि मग घेतला, दोन्ही घेऊन मी बाहेर आले. बाहेर आल्यानंतर एक फडकं घेतलं आणि सोबत बादली घेऊन सगळंच घेऊन जाणार होते. आणि तेवढ्यातच लक्षात आलं, अरे आपण पाणी तर तापवायला ठेवूया, म्हणजे आपले एका दोन कामं होऊन जातील. म्हणून गॅस पेटवला, पातेलं ठेवलं, त्यावर झाकण ठेवलं आणि अगदी बारीक गॅस करून निघणारच. पण ते इयरबड्स मी केव्हाचे मी चार्जिंगला ठेवले होते, ते त्याची पूर्ण झाली होती, ते काढले आणि म्हटलं जाता जाता आकाची चाळण द्या. तर चाळण घेतली, चावी घेतली, बादली उचलली आणि निघणारच. पण म्हटलं आता हे ड्रमचं झाकण उघडं आहे, हे पानं पडतील म्हणून ते झाकलं, झाकण ठेवलं आणि चालले. तर आकाची चालू होती पूजा, म्हणजे सूर्याला अर्घ्य द्यायचं काम. माझी साफसफाईचं काम चालूच असतं, तेव्हा आकाची आंघोळ पांघोळ सगळं काही उरकलेलं असतं. चला आता तिची चाळण मी घरात ठेवते. वरचं साफ करते ना.
आता इकडचं छोटं घर म्हणजे माझं पत्र्याचं घरातलं सगळं आवरून झालेलं आहे आणि एक खोली राहिलेली आहे ती म्हणजे वरती, कारण आता उन्हाळ्यामध्ये खूप उकडणार आहे. मग आता ही दुपारी इथं येऊन राहण्यासाठी ही खोली सकाळ सकाळीच मी स्वच्छ करणार आहे.
सगळं शेताचे काही सामान आहे ते याच्यात ठेवतो आम्ही. किती दिवसात न उघडली ही खोली. शेतातले जेवढे सामान आहे, पंप आहे, शेंगा वगैरे सर्व काही नाही. आता धूळ झाली फक्त. आता ही धूळ जी आहेत ही सगळ्याशी साठलेली धूळ <laughs> हे मी बछड्यासाठी त्याच्यासाठी लावून ठेवलं होतं. सारखे यायचे ते याच्या इथं उघडायचे, उंदरं येऊ नये याच्यासाठी. आता ते सगळं मोकळं करते. हे काय हे सगळं साफ करून घेते. सगळं साफ इथं खूप झालेली घाण. काय खडूसुद्धा आणले. हा पंपचा आहे चार्जर. म्हणजे आता मला काय काय करावं लागेल. साचीची सायकल तर आज तशीच आहे, दसऱ्याला पुजली तशीच इथं ठेवून दिली, वापर पण नाही केला. आणि काय झालं काय न, तिला न्यायची होती पुण्याला. चला आता हे घेते सगळं आवरून.
इथं जे मी मागच्या वर्षी आली ती आत्ताच आली. म्हणजे मागच्या वर्षी उन्हाळ्यामध्ये मी दुपार ते संध्याकाळपर्यंत इथं बसलेली असते. असं थंड हवा ह्या खिडक्या उघडून घेत असते. कधी लाईट असली तर मग पंखे पण चालू करते, पण लाईट नसल्यावर मग इथली थंड हवा खूप छान वाटते. आणि इतकी धूळ झालेली होती. बस आता हे सर्व काय करायचं होतं, झटकायचं होतं. तसं दिवाळीत आवरलेलं होतं वाटतं, त्यामुळं पण धूळ तर ही होणारच. घर हे अगदी रस्त्याच्या बाजूला आहे आणि त्यामुळं जी रस्त्यावरची वाहनं आहे जीव काढून धावतात, त्यांच्यामुळं काय होतं की जमिनीवरची धूळ उडली जाते आणि ती खिडक्याच्या फटीफटीतून डायरेक्ट घरामध्ये घुसते. तर इतकं काही म्हणजे धूळ पण होती आणि त्याच्याबरोबर ते जाळं जळमटाचे बुरकुले जे आहेत ना ते डायरेक्ट खालीच होते. म्हणजे वरती तर मला काही जाळं दिसलं नाही, फक्त खालीच तेवढं सगळीकडं खराब दिसलं. आणि म्हटलं की आता हे सर्व स्वच्छ करावं, कारण मी जरी ती झाडत होती ना तरी ती पायांना माती लागत होती. मग आता हे खिडक्या वगैरे सर्व मी सगळं जाळं जळमटं होतं ते सर्व स्वच्छ करतच होते. तोपर्यंत मी नळ पण चालू करून दिला होता बाथरूममधून, कारण ती आता बादली भरून त्याच्यामध्ये निरमा टाकून मी हे सर्व पुसून घेणार होते. धुता तर येणारच नाही, कारण इथं सर्व सामान जे आहे भुईमुगाच्या शेंगा वगैरे सर्व काही आहे, त्याच्यामुळं धुवायचा प्रश्न येतच नाही.
पण ह्या रूममध्ये मी काही एकटीच राहते का असं नाही, कारण आहे ना उन्हाळ्यामध्ये जर पाहुणे मंडळी आली ना तर मला ही दुपारची रूम आहे ना इथंसुद्धा रिकामी करावं लागणार आणि मग जावं लागणार आंब्याच्या झाडाखाली, कारण आपल्या घरामध्ये तर काय बसता येत नाही, कारण इतकं उकडतं त्या पत्र्यामुळे, अरे बापरे बस. चला आता हे झाडून घेतलं, पण मला आहे ना सुपडी काही सापडली नाही. पण ज्या वेळेस हे मी सर्व भरून घेत होते ना त्यावेळेस अचानक सुपडी एका कोपऱ्यामध्ये सापडली. तर काय करणार आहे, सकाळची घाई एवढी असते की घरातलं आवरायचं, अंगणाचं आवरायचं आणि मग आता ही वरची रूमसुद्धा <laughs> आवरायची म्हटल्यानंतर इकडं तिकडं बघणं नाही, डायरेक्ट आपलं काम करायचं निघायचं असं असल्यामुळं ती सुपडी कुठं आहे कोपऱ्यात आहे ती काय मला सापडली नाही. ती अगदी शेंगाच्या पोत्यावरच होती. ज्यावेळेस मी हे भरून बाहेर टाकून आल्यानंतर बघितलं तर आता हे हातानेच भरत आहे मी मग. आणि ती जी बारीक बारीक रेती होती ती अगदी बोटाच्या चिमटीमध्ये भरून भरून मग मी म्हटलं ते भरावा आणि जी बाकीची रेती राहिली आहे ना आता पुसायचंच आहे, ते फडक्यानेसुद्धा पुसून जाईन, मस्त भरून जाईन. आणि मग काय आता भरलेली बादली मी अर्धी काय केली तिथंच आणि मस्तपैकी त्याच्यामध्ये अर्ध्या वाटीची अर्धी पावडर मी त्यामध्ये टाकली आणि बाकीची पावडर आहे म्हटलं ती आता संडास बाथरूम ज्यावेळेस स्वच्छ करेन त्यावेळेस ती लागेल. मग सुरुवातीला मी ह्या सर्व खिडक्या पुसून घेतल्या, कारण त्या खिडक्यांवर सुद्धा आहे ना अशी धूळ अशी येऊन बसलेली होती. तर धूळ कुठं बसते कुठं नाही, अरे बाबा रे, त्या काचेवर सुद्धा. आणि मग सगळ्या खिडक्या माझ्या अगदी पुसून झाल्या, अगदी त्याच्यामधले म्हणजे काय म्हणतात ते कोपरे कापरे ती सगळी धूळ ती सगळी काढून झाली. आणि नंतर हे फरचीसुद्धा मस्तपैकी मी अशी मस्त पुसून घेतली. आणि ज्यावेळेस पुसली ना त्यावेळेस मातीचा एक गंध पण होता त्यात आणि शिवाय पावडरीचा सुद्धा वास होता. अगदी फ्रेश फ्रेश वाटत होतं. पुसतानाच अगदी मन प्रसन्न झालं होतं की छान असं असं हे घर क्लीन झालं आहे, पुसून झालं आहे, एकदम पॉझिटिव्हसारखं वाटत होतं. मग आता हे सर्व झालं आणि बाथरूमसुद्धा स्वच्छ करत होते. बाथरूम इतकं पाय देऊ देऊ इतकं खराब केलं होतं की बस. पण ह्यामध्ये ना आत्ताच मला असं वाटतं एक महिना झाला असं इथं बहीण येऊन राहत होती, दुपारच्या वेळेस इथं येऊन झोपायची, पण तिने काही एवढं स्वच्छ केलं नसेल, तिने फक्त काय ते झाडलं तेवढंच, बाकीचं तर मला सगळं स्वच्छ करावं लागलं. चला किती मस्त दिसतं एकदम सर्व असं छान क्लीन झालेलं आहे आणि मंद मंद असा जे कपड्यांची पावडर आहे त्याचा सुद्धा वास येत आहे. चला आकाशात तर कपडे झाले माझं वरची खोली आवरूस तर कपडे धुणं.
आता काय झोपायला येणार नाही.
दुपारचं ग.
रात्रीचं काय अजून थंडी आहे, दुपारी गरम होते, <laughs> सकाळी किती थंडी पडते. 9 वाजले आणि नळाला पाणी आलं आहे. तर आता सगळं ओट्यावर काय करते, हे जे आहे माती बसवायचा प्रयत्न करते. तसं धुणंही घेऊन आली, आधी त्याला पाणी मारते, म्हणजे मग धुणं झाल्यावर काय होतं ते कधी कधी लगेच पाणी पण जातं, त्याच्यापेक्षा आत्ताच मारून घेते मी. आणि नळीला फोर्स कमी आहे, त्यामुळं दिवसाआड तरी मारावंच लागणार आहे किंवा 4-5 दिवसात. आणि उन्हाळ्यामध्ये ना खरं म्हणजे ही माती नकोच. आणि काय होतं,
जी धूळ येते ना ती घरात तर येतेच, तो काही प्रश्न नाही, घरात येते, ओट्यावर येते, पण जर ती धूळ जर डोळ्यात गेली ना, अरे बापरे, डोळे अक्षरशः लाल होतात.
इतकं स्लोली स्लोली चालू आहे हे आणि टाईम पण खूप लागतोय. पण आता असं पाणी मारलंय, असं पाणी दिलंय याच्यामध्ये, असं मुरवलंय. आता हे जे गवत एवढं काढलं ना, तर बाकीचे जे छोटे छोटे गवत आहे ते <laughs> उगणार भरपूर. आणि नाही टाकावं तर बाई सगळं घरामध्ये धूळ आणि डोळ्यात धूळ गेली तर म्हणजे डोळ्यातही माती गेली का मग काय होतं, डोळे लाल होतात. ते झाडतानाही सुद्धा नाकातून किती श्वासच जातात फार धुळीचे कण, हे आपलं मातीचे कण.
याचा तर मला चांगला अनुभव आहे, कारण सोनू लहान होता ना तेव्हा एकदा त्याचे डोळे लाल झाले होते आणि तापही आला होता. मी डोळ्यांच्या दवाखान्यात त्याचे डोळे तपासायला गेले होते, तेव्हा कळालं हे धुळीमुळं होतंय.
चला आता झालं सगळं, खूप मोठं काम वाटतं हे, बराच वेळ गेलाय माझा. आणि नुसतं नळी सोडूनही जमत नाही, कारण कसं ते पाणी पाणी झाल्यानंतर ते चिखल आहे ना असा खोल खोल जातो, म्हणजे असं. आणि मग ती नळी घ्यायची म्हटल्यानंतर पाय पण खूप जातो, नळी घ्यायला जायचं तिथपर्यंत म्हटल्यानंतर पाय पण काय होतात, पूर्ण खोल खोल जातात. तर ही सगळी भुसभुशीत माती, भुसभुशीत झालं. आता वरची खोली आवरली, अंगणामध्ये मस्त सडा पण मारलेला आहे. आणि आता धुणं वगैरे धुणं तर स्वयंपाक बनवते. चला सर्व अंगणामध्ये तिकडेही मारला आणि इथं पण मारलं आहे. पाय पार रुतत आहे, पार चपलीला एवढा चिखल लागतो, एवढं पाणी दिलेलं आहे. आणि बघा किती छान वाटतं. आणि नेहमी असं पापड ज्यावेळेस बनवते ना आणि बाहेर पापड जेव्हा वाळत घालायचे असतात ना त्यावेळेस असा ओट्यावर हे याच्यावर म्हणजे सगळीकडेच मारावा लागतो, कारण धूळ नको. आणि अशा वेळेस काय होतं, खूप वारं सुटलं जातं आणि मग ती धूळ काय होते अशी सरळ त्या पापडांवर <laughs> जाऊन बसते आणि मग काय ते कचकच लागण्यापेक्षा इकडं मी टाईमपास म्हणजे मग इकडं मला काही वेळ लागेल तो देतेच आणि पाणी मारूनच घेते.
इकडं माझं पाणी मारून झालं आणि इकडं टब भरून ठेवले धुणं धुण्यासाठी आणि धुणं धुतलं आणि त्यानंतर मी आली अळूच्या पानांकडं, कारण आज मला बनवायचे होते अळूच्या वड्या. तर भरपूर पानं घेऊन करणार होते, कारण अळूच्या वड्या म्हणजे जीव की प्राण, खूप आवडतात, घरात सगळ्यांना आवडतात, लहान मुलं सहित सगळ्यांना आवडतात आणि म्हणूनच जास्तीत जास्त मी अळूचे ह्या वड्या करत असते. मग आता कापलेली पानं आणली आणि त्याची देठं कापून टप भरलेल्या टपमध्ये मस्तपैकी एक एक पान करून धुवून काढलं. देठं होती तिथंच ठेवलेली होती कापून, ती पण मला उचलायची होती. हे पानं पण धुवून पटकन आवरायचं होतं, कारण इतकी भूक जाम लागली होती ना, जवळजवळ 10 वाजून गेले होते आणि माझं हेच काम चालू होतं, बाहेरचं वरची खोली सगळं आवराआवरी. आणि आता मी पानं घेतली आणि घरात आली आणि मस्तपैकी त्याचं पीठ तयार केलं. बेसन पिठामध्ये लाल मिरची, हळद, ओवा आणि मीठ टाकून अगदी भजेचं पीठ जसं कालवतं ना त्याच्यापेक्षा थोडंसं मी घट्ट पद्धतीने हे पीठ कालवलं, असं छान की जेणेकरून ते पीठ प्रत्येक पानाला थांबून राहील. मग यानंतरची तयारी काय, पोळपाट घेतला, चाळण घेतली आणि आता पानांना पीठ कसं लावणार होते, एक पान सुईचं आणि एक पान उलटं, म्हणजे डोक्याकडची बाजू वर घेतली तशीच शेपटाकडची बाजू दुसरं पान, अशा पद्धतीने एक वर आणि उलटं अशी या पद्धतीने मी हे पीठ लावून छानपैकी त्याच्या अशा मस्त वळकुट्या बनवल्या आणि त्या साऱ्या वळकुट्या आपल्या ह्या चाळणीमध्ये एक एक करून सर्व वळकुट्या त्या मी चाळणीमध्ये ठेवून दिल्या. आणि हे सर्व ठेवून देत असताना मनामध्ये विचार आला की आपण तळून करायच्या, डीप फ्राय करायचे की शालो फ्राय करायचे. पण आका म्हटली की मला 4-5 वड्या दे, कारण काका लग्नाला जाणार आहे. आणि त्यामुळे म्हटलं की ठीक आहे, मी आता हे डीप फ्रायच करते, कारण तिला डीप फ्रायच आवडतं. आणि मग काय, पातेल्यात पाणी घेतलं, त्याच्यावर चाळण ठेवली आणि मस्तपैकी झाकण ठेवून दिलं. जवळजवळ 20 मिनिटांनी मी बघितलं आणि टेस्ट केली तर
चला झाले, हे बंद करते, थंड होऊन देते.
आता ह्या वड्या थंड होईपर्यंत धीर तरी कोणाला होता. मी पॅन घेतला, लगेच तेल टाकलं, ते तापवलं आणि इकडं वड्या गारही होऊन दिल्या नाही, तर लगेच मी त्या कापल्या आणि त्या टाकल्या. पहिल्यांदा झाल्या त्या थोड्याशा जाड झाल्या, पण नंतर ज्या कापल्या त्या अगदी पातळ कापलेल्या होत्या. ज्यावेळेस पॅन, कढई आणि एक ढोशाचा तवा घेतला होता तेव्हाच मी हे जे दिसतात ना लाकडी
झारा आणि अजून बरेच असे चमचे आहे, ते सर्व लाकडी, ते वापरतच नव्हते. आणि मग आता ते वापरायला सुरुवात केली. मी जेव्हा घर साफ केले ना, ते तर होते तसेच वर्षभर तसेच पडून होते आणि मग म्हटलं आता हे वापरावा. त्या दिवशी वापरला ढोस्याला आणि आता हा आहे झारा. आता मी हे वड्या काढत आहे, त्याची सवय लावून घेतली पाहिजे मला. आता हे जे बाकीचे गरम गरम आहे ना,
इकडचं तळतंय तोपर्यंत मी अक्काला त्यांना देऊन येते.
अक्काला वड्या देऊन आल्यानंतर मी माझ्या आहे तशा पद्धतीने तळल्या, म्हणजे मला एक सलग वळकुटीसहित तळायच्या होत्या. तर म्हटलं चला आता त्या तळून घेऊ. आणि हे ज्यावेळेस मी पाठीमागून आवाज देत आहे ना, तर इतक्या चिमण्यांचा कलकलाट चालू आहे. तर त्याचीसुद्धा मी एक व्हिडिओ क्लिप टाकते याच्यामध्ये. किती चिमण्या आलेल्या आहे. आणि ह्या चिमण्या ना आता यांचं असं झालं आहे की यांना आहे ना अंडी घालायची, आणि मग अंडी घालायला सोपं कोणती जागा, तर घरात त्यांनी खूप शोध शोध शोधली, पण त्यांना ही जी नळकंडी दिसते ना, ह्या नळकंडीच्या आतमध्ये जाऊन त्यांनी घरं आपापली फिक्स केलेली आहे. ते दोन आहे ते तिथं, हे दोघं जण आहे हे इथं, हिचं हे इथं दिसतंय ना, हे इथं नळकंड जे हे इथं आतमध्ये. पण इथं सुद्धा यांना काय होतात, कावळे जातात बरं का, अंडी बरोबर काढतात. तर हा दरवर्षीचा अनुभव आहे. आणि इथं जवळजवळ आपल्या इथं पाहुणे बरेचसे आलेले आहेत. ते हे बघा, हे चिमणा चिमणी ते तिकडचे भरपूर आहेत. आणि दिवस सारखी चाव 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 चालू आहे त्यांची. एकमेकाला टोचा मारतात आणि हुसकून देतात, बसतात, असं चाललं आहे त्यांचं. जागा काही सोडत नाही आहे ते, किती जवळून घेते तरी काही घाबरत नाही त्या. आणि इथं आहे ना चालू आहे हे जे करकोशा पक्षी याची कॅव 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 कॅव, कारण इथं बसलं आहे आपलं पिल्लू आणि हे पिल्लू जोपर्यंत जात नाही तोपर्यंत ते आरडतच राहणार आहे. त्याच्या जोडीला बाकी का नाही आहे, नाहीतर इतका चाव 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 चालू राहतो ना त्याचा कर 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 आवाज. आणि ते आले बुवा आपलं शिसू करायला, ते बी करून दे ना. <laughs> चला त्याची झाली आता, तो जाईल, ते जाईन पिल्लू घरामध्ये. या वर्षी आपल्या ह्या आंब्याला अजिबात मोहर आलेला नाही, मागच्या वर्षी आलेला होता.